Audio Pitara सुनना जरूरी है।
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. लेखिका मनाली काळे. भाग पहिला, तोरणा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. या शब्दात छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं गेलं आहे. महाराष्ट्राचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय अपूर्ण आहे. आणि छत्रपती आठवले की आठवतात महाराष्ट्रभर पसरलेले त्यांचे गडकिल्ले. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोघल, पोर्तुगीज, इंग्रज यांच्या विळख्यातून गनिमी काव्यानं छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड स्वराज्यात आणले, अनेकांची रचना केली व तिथे स्वराज्याची संस्कृती रुजवली. आज छत्रपती शिवाजी महाराज जाऊन इतके वर्ष लोटून सुद्धा हे गडकिल्ले त्यांच्या अस्तित्वाची आणि त्यांच्या विजयाची साक्ष देत गगनाला गवसणी घालून उभे आहेत. जणू प्रत्येक गड छाती फुगवून महाराजांचा पोवाडा गातो आहे. ह्या मालिकेच्या माध्यमातून आपण सफर करणार आहोत महाराजांच्या दहा अशा विशेष किल्ल्यांची, जे किल्ले इतिहासात तर सोनेरी अक्षरात नमूद झाले आहेतच, मात्र आज ते पर्यटन स्थळ म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द आठवली की सर्वात प्रथम नाव येतं ते किल्ले तोरणा. हा किल्ला जणू स्वराज्याच्या किल्ल्याचे तोरणच होता. हा किल्ला आजही स्वराज्याची नांदी म्हणून ओळखला जातो. आज लोक तोरणा किल्ल्यावर भटकंती व ट्रेकिंगसाठी देखील जातात. तोरणेश्वर मंदिराचे अवशेष, बुधळा माची, गडावरचे दरवाजे, बाले किल्ला ही गडावरची विशेष पाहण्याची ठिकाणं आहेत. तोरणा गडावर जाताना पहिला दरवाजा लागतो तो बिनी दरवाजा आहे. बिनी दरवाजातून आत गेल्यावर काही पायऱ्या लागतात. त्या पायऱ्या सरळ तोरणाच्या दरवाजाकडे जातात. तोरणा किल्ल्यावर मेंगाई देवीचे सर्वात प्राचीन मंदिर आहे. झुंजार माचीवरून आपल्याला रायगड, लिंगाणा, राजगड, पुरंदर किल्ला, सिंहगड हे किल्ले दिसून येतात. झुंजार माचीवरून बुधला माचीकडे जाताना कोकण दरवाजा लागतो. कोकण दरवाजातून आपल्याला बुधळा माचीकडे जाता येते. तोरणा किल्ल्यावर ट्रेक करून जाण्यास सुमारे तीन तास लागतात. तोरणा किल्ल्यावरची ट्रेक जास्त कठीण नाहीये. तोरणा येथे जाण्यासाठी प्रथम वेल्हे नावाच्या पायथ्याचे गाव गाठावे लागते.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरून स्वारगेट वेल्हे घिसर मार्गानं राज्य परिवहन बस पकडून जाता येते. तोरणा अथवा प्रचंडगड म्हणजे पुणे जिल्ह्यातला दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या वेल्हा तालुक्यातून गेलेल्या सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर निघून पूर्वेला पसरत गेलेले आहेत. त्यापैकी एका पदरावर तोरणा व राजगड आहेत. दुसऱ्या पदराला भुलेश्वर रांग असे म्हणतात. पुण्याच्या नैऋत्येस असलेल्या पर्वतराजीमध्ये अठरा पूर्णांक दोनशे शहात्तर उत्तर अक्षांश व त्र्याहत्तर पूर्णांक सहाशे तेरा पूर्व रेखांशावर हा किल्ला आहे. या गडाच्या दक्षिणेला वेळदंडी नदी असून उत्तरेला कानद नदीचे खोरे आहे. या गडाच्या पश्चिमेला कानद खिंड, पूर्वेला बामण व खरीव खिंड आहेत. पुण्यापासून रस्त्यानं तोरणापर्यंतचे अंतर साठ किलोमीटर आहे. तोरणा किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा पहिला किल्ला होता. तोरणा किल्ल्याचे दुसरे नाव प्रचंडगड आहे. पुणेपासून तोरणा किल्ल्याचे अंतर साठ किलोमीटर आहे. तोरणा किल्ल्यावरून रायगड किल्ला, लिंगाणा, राजगड किल्ला, पुरंदर किल्ला, सिंहगड किल्ला हे सर्व गड दिसतात. तोरणा किल्ला हा पर्यटनासाठी जितका आकर्षक आहे तितकाच मोठा आणि भव्य इतिहास ह्या किल्ल्याला लाभला आहे. स्वराज्यातील एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला म्हणून तोरणा किल्ला ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस मध्ये सर्वात आधी तोरणा किल्ला जिंकला. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज फक्त सोळा वर्षांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला घेऊन स्वराज्य स्थापनेचे तोरणच बांधले असे म्हटले जाते. नंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा गडाची पाहणी केली तेव्हा किल्ल्याचे विस्तार पाहून महाराजांनी याचे नाव प्रचंडगड असे ठेवले. तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या गुप्तधनाचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड बांधण्यासाठी उपयोगात आणला. तोरणा किल्ला हा तेराव्या शतकात बांधला असेल अशी मान्यता आहे. तोरणा किल्ला हा शिवपंत यांनी बांधले असे म्हटले जाते. याचा पुरावा म्हणजे गडावरील काही लेण्यांचा आणि अवशेषावरून असे दिसून येते की हा किल्ला शिवपंत यांचा आश्रम असावा. इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशीच्या काळात बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद यानं हा किल्ला जिंकून घेतला. पुढे हा किल्ला निजामशाहीत आला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला. त्याच्यावर काही इमारती बांधल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या सुटकेनंतर अनेक किल्ल्याची पुनर्बांधणी केली. त्यात महाराजांनी पाच हजार होऊन इतकी रक्कम तोरणा गडावर खर्च केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तोरणा किल्ला मुघलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तोरणा किल्ला परत स्वराज्यात आणला. इसवी सन सतराशे चार मध्ये औरंगजेब बादशहानं तोरणा किल्ल्याला वेढा घालून हा किल्ला जिंकून घेतला.
औरंगजेब बादशहानं तोरणागडाचे नाव बदलून त्याचे नाव फुतूल गैब म्हणजे दैवी विजय असे ठेवले. औरंगजेब बादशहानं तोरणा किल्ला असा एकमेव किल्ला आहे जो लढाई करून जिंकलेला आहे. इसवी सन सतराशे आठ मध्ये सरनौबत नागोजी कोकाटे यांनी तोरणा गडावर लोक चढवून हा किल्ला स्वराज्यात आणला. यानंतर तोरणा किल्ला कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात पण हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांकडे होता. आजही जेव्हा आपण तोरणा किल्ल्यावर पाऊल ठेवतो तेव्हा आपल्या अंगात एक जोश संचारतो. छत्रपतींनी अगदी सुरुवातीच्या काळात जिंकलेला हा किल्ला आहे. तेव्हा महाराजांचं वय अगदीच कमी होतं. स्वराज्य अजूनही बाल्यावस्थेत होतं. सोबती संगती देखील फार मोजके होते. इतकी प्रतिकूल परिस्थिती असूनही महाराजांनी हा गड काबीज केला तो त्यांच्या जिद्दीनं, उमेदीनं आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे रोहिडेश्वरी त्यांनी जी स्वराज्याची शपथ घेतली होती त्या शपथेला जागण्यासाठी त्यांनी हा पराक्रम करून दाखवला. प्रत्येक गडावर आजही तुम्हाला एक वेगळा नाद, एक वेगळा कंप जाणवेल. तोरणा किल्ल्यावर आजही ऐकू येतील महाराज आणि त्यांच्या तरुण सवंगड्यांचा एल्गार. जय भवानी, जय शिवाजी.